नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? खालीलपैकी कोणाला त्रेचाळीसावा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी नितीन गडकरी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नितीन गडकरी यांना या ठिकाणी त्रेचाळीसाव्या लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? बाल कायद्याअंतर्गत न्यायालयीन पॅनलमध्ये सांकेतिक भाषा तज्ज्ञांचा समावेश करणारे कोणते राज्य देशातील पहिलं राज्य बनलेलं आहे? प्रश्न महत्त्वाचा आहे, शंभर टक्के अशा प्रकारचा प्रश्न एक्झामला विचारला जातात. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पंजाब हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बाल कायदा अंतर्गत न्यायालयीन पॅनलमध्ये सांकेतिक भाषा तज्ज्ञांचा समावेश करणारे पंजाब हे देशातील पहिलं राज्य बनलेलं आहे. पहिलाच प्रश्न आहे या ठिकाणी प्रथम घटनेबद्दल. तर लगेच बाकीचे जे काही नवनवीन प्रथम घटना घडलेल्या आहेत त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. तुम्ही अभ्यास किती करता हे महत्त्वाचं नाहीये, केलेल्या अभ्यासावरती तुम्ही परत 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 किती वेळा रिव्हिजन मारता हे महत्त्वाचं ठरणार आहे. लिहून घ्या. देशातील पहिले पूर्ण साक्षर राज्य मिझोरम, भारतातील पहिला variable speed pump storage plant Uttarakhand, भारतातील पहिले पाण्याखालील संग्रहालय महाराष्ट्र, भारतातील पहिले खाजगी उपग्रह इंटरनेट प्रक्षेपित कोण करणार आहे तर अनंत टेक्नॉलॉजीज, पहिली युपीआय संचालित बँक शाखा कुठे सुरू तर बेंगलोरमध्ये, भारताचा युपीआय स्वीकारणारा पहिला कॅरेबियन देश तर त्रिनिदाद टोबॅगो, पशुपालनाला कृषी व्यवसायाचा दर्जा देणारे देशातील पहिलं राज्य तर महाराष्ट्र, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सब्बॅटिकल रजा योजना सुरू करणारे पहिलं राज्य सिक्कीम, उत्तर प्रदेशातील पहिले खाजगी व्यवस्थापित railway station Gomti Nagar railway station आणि बाल कायदा अंतर्गत न्यायालयीन पॅनलमध्ये सांकेतिक भाषा तज्ज्ञांचा समावेश करणारे पहिलं राज्य आहे पंजाब राज्य. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा.
किती राज्यांमध्ये प्रधानमंत्री एकता मॉल्स उभारण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जवळपास सत्तावीस वेगवेगळ्या राज्यांमध्ये प्रधानमंत्री एकता मॉल्स उभारण्यासाठी अप्रुव्हल देण्यात आलेला आहे, मान्यता देण्यात आलेली आहे. तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. भारत सरकारने ओडीओपी, ओडीओपी म्हणजे काय? ओ म्हणजे one district one product, O D O P, one district one product या उपक्रमाअंतर्गत या ठिकाणी मान्यता देण्यात आली आहे. या योजनेसाठी जवळपास चार हजार सातशे शहाण्णव कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहे. हे जे काही प्रधानमंत्री एकता मॉल्स आहेत याच्या मागचा उद्देश काय आहे तर लिहून घ्या. स्थानिक उत्पादने, जी I tag असलेली उत्पादने आणि हस्तकला यांना प्रोत्साहन देण्यासाठी रिटेल जागा उपलब्ध करून देणे याचा इनडायरेक्टली उद्देश हाच आहे की स्थानिक रोजगार या ठिकाणी उपलब्ध करून देणे. ठीक आहे. महाराष्ट्राला जवळपास एकशे पंच्याण्णव कोटी रुपये नवी मुंबईसाठी मंजूर झालेले आहेत. तर पर्याय क्रमांक सी, सत्तावीस वेगवेगळ्या राज्यांमध्ये प्रधानमंत्री एकता मॉल्स उभारण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, भारताने दक्षिण चीन समुद्रामध्ये पहिला नौदल सराव कोणत्या देशासोबत केलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, फिलिपिन्स हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर फिलिपिन्स या देशासोबत या ठिकाणी भारताने दक्षिण चीन समुद्रामध्ये पहिला नौदल सराव या देशासोबत केलेला आहे. प्रश्न आहे सरावाबद्दल, नौदल सरावाबद्दल. तर भारतासोबत अन्य देशांचे जे काही वेगवेगळे सराव होत असतात, एक्सरसाइज होत असतात, त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. ऑस्ट्रा हिंद आहे ऑस्ट्रेलियासोबत, वीर गार्डियन जिमेक्स आहे जपानसोबत, सूर्यकिरण आहे नेपाळसोबत, युद्धाभ्यास तारकश आहे अमेरिकासोबत, गरुडा शक्ती समुद्र शक्ती आहे इंडोनेशियासोबत, डस्टलिक आहे उझबेकिस्तानसोबत, फ्रिंजेक्स आहे फ्रान्स देशासोबत, इंद्र अविया इंद्र इंद्र नौदल आहे रशियासोबत, अजय योद्धा कोंकण इंद्रधनुष कोंकण शक्ती आहे युके सोबत, सायक्लॉन एक आहे इजिप्तसोबत, नसीम अल बहर आहे ओमानसोबत, अग्नियोद्धा आहे सिंगापूरसोबत आणि हरिमाऊ शक्ती आहे मलेशियासोबत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, इंटरमीडिएट रेंज न्यूक्लिअर फोर्सेस ज्याला आपण बोलतो I N F, हा जो काही करार आहे तो कोणत्या दोन देशांमधील करार आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अमेरिका आणि रशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर intermediate range nuclear forces I N F करार हा अमेरिका आणि रशिया अंतर्गत आहे. हा एक महत्त्वाचा करार होता ज्याने अणु आणि पारंपरिक क्षेपणास्त्रांच्या संपूर्ण श्रेणींना वगळले. या करारानुसार दोन्ही शक्तींनी अण्वस्त्रांची शर्यत कमी करण्यासाठी त्यांच्या स्वतःच्या साठ्यातून दोन प्रकारच्या घातक क्षेपणास्त्र प्रणाली नष्ट करण्याचे मान्य केलेले आहे. ही देखील गोष्ट मला या प्रश्नाच्या स्वरूपातून लक्षात ठेवायची आहे. अमेरिकाबद्दल तेवढं तेवढं महत्त्वाचं नाही, रशियाबद्दल आपण लगेच चर्चा करूया. अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन. दोन हजार छत्तीस पर्यंत हेच या ठिकाणी ऍक्टिंग ॲज अ प्रेसिडेंट म्हणून कामकाज पाहणार आहेत. राजधानी आहे मॉस्को, चलन आहे रशियन रुबल. पुढचा प्रश्न, एक वृक्ष माँ के नाम मोहिमेअंतर्गत मातृवन उपक्रम हा जो काही शहरी वनीकरण उपक्रम आहे तो कोठे सुरू करण्यात आलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, गुरुग्राम, हरियाणा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो मातृवन उपक्रम नावाचा शहरी वनीकरण उपक्रम या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. कोणत्या मोहिमेअंतर्गत हा उपक्रम आहे? एक वृक्ष माँ के नाम. ठीक आहे. हरियाणा ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे सहासष्टला झाली. मुख्यमंत्री आहेत नायब सिंह सैनी, राज्यपाल आहेत आशिम कुमार घोष आणि राजधानी आहे चंदीगड. दोन राष्ट्रीय उद्यान आहेत काळेसर आणि सुलानपूर आणि तीन महत्वाचे धरण आहेत कौशल्या, अनागपूर आणि ओट्टू बॅरेज. ठीक आहे. पुढचा प्रश्न, सेंट्रल व्हिस्टा प्रकल्पाअंतर्गत बांधल्या जाणाऱ्या common central secretariat C C S चे नाव काय आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कर्तव्य भवन. जसं भरत मंडपम आहे तशाच प्रकारे कर्तव्य भवन असं या सी सी एसचं नाव आहे. सी सी एस म्हणजे काय? कॉमन सेंट्रल सेक्रेटरिएट, बरोबर. तर सेंट्रल व्हिसा प्रकल्पाअंतर्गत हे बांधण्यात येणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या, कॉमन सेंट्रल सेक्रेटरिएट प्रकल्पाअंतर्गत पहिली इमारत जी सुधारित कार्यक्षमतेसाठी सरकारी कार्यालये एकत्रित करण्यासाठी डिझाईन करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, पॅन अमेरिकन कप दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या देशाने दोन्हीही प्रकारचे पुरुष आणि महिला दोन्हीही प्रकारचे जे काही कप होते त्यांचं जे काही विजय विजेतेपद होतं, चॅम्पियनशिप होती, ती या ठिकाणी जिंकलेली आहे. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अर्जेंटिना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पॅन अमेरिकन कप पुरुषांचं देखील अर्जेंटिनाने जिंकलं आणि महिलांचं देखील अर्जेंटिनाने जिंकलेलं आहे. ठीक आहे. प्रश्न आहे क्रीडा स्पर्धेबद्दल, तर झालेल्या वेगवेगळ्या ज्या काही क्रीडा स्पर्धा आहेत त्याचे विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, फिफा क्लब विश्वचषक चेल्सीने, पंधराव्या हॉकी इंडिया सब ज्युनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद झारखंड हॉकीने, महिला युरोपियन फुटबॉल स्पर्धा इंग्लंडने, World Champions League of Legends दक्षिण आफ्रिकेने, कोपा अमेरिका फेमिनिना महिला फुटबॉल स्पर्धा ब्राझीलने, doctor B C Roy trophy मणिपूरने, पहिला बुद्धिबळ E sport world cup Magnus कार्लसनने आणि पॅन अमेरिकन कप पुरुषांचं अर्जेंटिनाने तर महिलांचं देखील या ठिकाणी अर्जेंटिनाने विजेतेपद पटकावलेलं आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस मध्ये जगातील सर्वात मोठी विमान वाहतूक बाजारपेठ म्हणून भारत कोणत्या क्रमांकावरती असणार आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पाचव्या क्रमांकावरती भारत असणार आहे. कोणाच्या अहवालानुसार? वर्ल्ड एअर ट्रान्सपोर्ट स्टॅटिस्टिकच्या अहवालानुसार दोन हजार चोवीस मध्ये जगातील सर्वात मोठी विमान वाहतूक जे काही बाजारपेठ आहे त्याच्यामध्ये भारत पाचव्या क्रमांकावरती आहे. मग स्वाभाविक आहे पहिले चार कोण आहेत असं विचारलं जाणार, तर लिहून घ्या, एक नंबरला अमेरिका, दोन नंबरला चीन, तीन नंबरला युके, तर चार नंबरला स्पेन देशाचा समावेश आहे.
पुढचा प्रश्न, देशातील पहिली तिरंदाजी लीग कोठे आयोजित केली जाणार आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डी फॉर दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर दिल्ली या ठिकाणी देशातील पहिली इंडियाज फर्स्ट आर्करी लीग तिरंदाजी लीग या ठिकाणी आयोजित केली जाणार आहे. पुढचा प्रश्न, महानदी जो काही पाणी वाद आहे तो कोणत्या दोन देशा माफ करा कोणत्या दोन राज्यांमध्ये आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही. कोण कोण? तर पर्याय क्रमांक ए ओडिसा, तर पर्याय क्रमांक बी छत्तीसगड. तर ओडिसा आणि छत्तीसगड या दोन राज्याअंतर्गत असलेला हा वाद आहे महानदी पाणी वाद. दोन पॉईंट लिहून घ्या. ओडिसा राज्याचे असं म्हणणं आहे की छत्तीसगडच्या प्रकल्पांमुळे त्यांच्या राज्यातील सिंचन आणि पिण्याच्या पाण्याची उपलब्धता कमी झाली आहे. छत्तीसगड राज्याने महानदीवर अनेक सिंचन प्रकल्प बांधले आहेत ज्यामुळे ओडिसाला कमी पाणी मिळत आहे. तर हा जो काही डिस्प्यूट आहे तोच या ठिकाणी महानदी पाणी वाद आहे जो की ओडिसा आणि छत्तीसगड राज्याच्या अंतर्गत आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने मुख्यमंत्री संतोष मोईना टू पॉईंट ओ नावाची स्कीम योजना सुरू केलेली आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. उच्च शिक्षणामध्ये मुलींची नोंदणी वाढवण्यासाठी ही योजना मासिक आर्थिक सहाय्य प्रदान करते. तर सर्व कुटुंबातील मुली त्यांची आर्थिक परिस्थिती काहीही असो या योजनेसाठी पात्र असणार आहेत, एलिजिबल असणार आहेत. तर पर्याय क्रमांक बी आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आसामबद्दल सांगायचं म्हटलं तर स्थापना झाली सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. मुख्यमंत्री आहेत हिमंता बिस्वा शर्मा, राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य, राजधानी आहे दिसपूर. पाच महत्वाचे राष्ट्रीय उद्यान काझीरंगा, मानस, डिब्रू सैखोवा, रायमोना आणि देहिंग पटाई आणि दोन महत्वाचे धरण आहेत पगलडिया आणि सुबानसिरी. पुढचा प्रश्न, टिंबटिंबमधील शायोक नावाचे एक गाव आहे ते संवर्धनासाठी पहिली वनस्पती बाग तयार करणार आहे. बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए लद्दाख या केंद्रशासित प्रदेशातील एक गाव आहे शायोक नावाचं. तर Shayok village in Ladakh to create first ever botanical garden for conservation, बरोबर, संवर्धनासाठी पहिली वनस्पती बाग तयार करणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दरवर्षी नागासाकी दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? एक ऑगस्ट, तीन ऑगस्ट, सहा ऑगस्ट की नऊ ऑगस्ट? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन देखील चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या.
एक ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, सहा ऑगस्टला हिरोशिमा दिवस, सात ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, आठ ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी एकोणऐंशीव्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?